नमस्कार. पितृदोष असेल तर पितृपक्षात विशेष विधी करून तो दूर करण्यासाठी अनेक उपाय केले जातात. याच पितृपक्षात अत्यंत शुभ मानल्या गेलेल्या गुरुपुष्यामृत योग जुळून आलेला आहे. उद्या गुरुवार 18 सप्टेंबर 2025 रोजी गुरुपुष्यामृत योग जुळून आला आहे. संपूर्ण वर्षात असे काही योग येत असतात जे अतिशय शुभ असतात व पुण्यफलदायी असतात. त्यामधील एक म्हणजे गुरुपुष्यामृत योग. अशुभतेपासून वाचवण्यासाठी गुरुपुष्यामृत योग हा श्रेष्ठ मानला जातो. गुरुवारी पुष्य नक्षत्र आले तर गुरुपुष्यामृत योग तयार होतो. हा योग सर्व कार्यासाठी शुभ समजला जातो. त्याचबरोबर उद्या वर्षातील शेवटचा गुरुपुष्यामृत योग असल्याने या दिवशी तुम्ही महत्त्वाचे उपाय करणे खूप आवश्यक आहे. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी सकाळीच आंघोळीच्या पाण्यात टाका ही एक वस्तू. घरात लक्ष्मी नांदेल, सर्व अडचणी, विघ्न, संकटे दूर होतील, नजरबाधा देखील नष्ट होणार आहे. तर अत्यंत प्रभावी उपाय आहे. हा उपाय तुम्ही आवर्जून करा. कोणती वस्तू आहे आणि कोणत्या वेळेत टाकायची आहे संपूर्ण माहिती मी तुम्हाला याच व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंटमध्ये ओम श्री माता लक्ष्मी नमो नमः लिहायला विसरू नका. त्यामुळे माता लक्ष्मीचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील, कारण गुरुपुष्यामृत योग हा माता लक्ष्मीला, भगवान विष्णू यांना समर्पित आहे
आणि तुमच्या घरामध्ये लक्ष्मी अखंड वास करेल. गुरुपुष्यामृत योग हा वारंवार येत नाही. ज्या गुरुवारी पुष्य नक्षत्र येते त्या दिवशीच हा योग तयार होत असतो. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते. आपल्या जीवनात यशाच्या प्राप्तीसाठी गुरुपुष्यामृत योग कोणत्या नवीन कार्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो.
म्हणूनच या दिवशी असे काही साधे सोपे पण प्रभावी उपाय केल्याने तुमचे नशीब उजळेल. त्यासोबतच फक्त एका दिवसामध्ये तुमची इच्छापूर्ती होणार आहे आणि सर्व अडचणी दूर होऊन तुमच्या घरामध्ये अखंड लक्ष्मी वास करेल असा हा उपाय आहे.
पक्ष पंधरवाडा चालू आहे आणि यामध्येच आलेला आहे हा शुभ योग. या दिवशी माता लक्ष्मीचे आणि भगवान विष्णूंचे आशीर्वाद प्राप्त करून घेण्यासाठी आपण काही प्रभावी उपाय करायचे असतात. हा योग इतका शुभ असतो की या योगावर तुम्ही कोणत्याही शुभ कार्याला सुरुवात करू शकता. त्यासोबतच या दिवशी जमीन, वाहन खरेदी करू शकता. त्याशिवाय तुम्ही एखाद्या कोणत्या नवीन उद्योग व्यवसायाला सुरुवात करणार असाल तर ते देखील करू शकता. सोने चांदी घेण्याला देखील विशेष महत्त्व आहे. परंतु हा योग आता पितृपक्ष पंधरवाड्यात आलेला असल्यामुळे तुम्हाला उद्या हे असे काहीही शुभ काम करायचे नाही आहे. फक्त तुम्हाला या दिवशी महत्त्वाचे उपाय करायचे आहेत, ज्यामुळे तुमच्या सर्व इच्छा लवकरात लवकर पूर्ण होतील. कारण पक्ष पंधरवाड्यात आपण काहीही खरेदी करत नसतो.
मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तो उपाय तुम्हाला उद्या सकाळीच करायचा आहे. या शुभयोगावर ज्या घरामध्ये हा उपाय केला जाईल तिथे माता लक्ष्मीचा वास कायम असेल. मराठी वर्षातील अनन्यसाधारण महत्त्व असलेला चातुर्मास काळ सुरू आहे. पितृपक्षाची काही दिवसांनी सांगता होणार आहे. तत्पूर्वी हा उत्तम योग जुळून आलेला असल्यामुळे तुम्हाला काही महत्त्वाचे उपाय करणे लाभदायी ठरणार आहे. पितृपक्ष हा पंधरवाड्याच्या कालावधीत असतो. पितरांचे श्राद्ध तर्पण केले जाते. देवाप्रमाणे पितरांमध्येही वरदान देण्याची क्षमता असते असे मानले जाते. म्हणून पितृपक्षात पितृदेवतांची सेवा करण्याला विशेष महत्त्व आहे. याच पक्ष पंधरवाड्यात गुरुवारी पुष्य नक्षत्र आले आहे, तर त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग हा तयार होत आहे. हा योग सर्व कार्यासाठी शुभ मानला जातो. गुरुवारी 18 सप्टेंबर 2025 रोजी केवळ 5 मिनिटांसाठी हा योग जुळून आल्याचे म्हटले जात आहे. गुरुवारी धार्मिक कार्य करणे उत्तम मानले जाते. पुष्य नक्षत्र सर्व प्रकारच्या कार्यासाठी अतिशय शुभ मानले जाते. परंतु या दिवशी आपल्याला जास्तीत जास्त सेवा करायची आहे. कोणतीही गुंतवणूक या दिवशी करायची नाही आहे, कारण पक्ष पंधरवाडा चालू असल्यामुळे आपण कुठलेही कामं करत नाहीत. त्यासोबतच या दिवशी दिवे लागण्याच्या वेळेला श्रीसुक्ताचे पठण आवर्जून करावे. लक्ष्मीदेवीचे पूजन देखील आवर्जून करावे. तसेच श्री गुरुदत्तांचा मंत्र जप देखील करावा. दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा या मंत्राचा जप करायला हवा. असे केल्याने दत्तगुरू आणि माता लक्ष्मी यांचे शुभ आशीर्वाद प्राप्त होतात आणि अमृत पुण्य कमवण्याची संधी प्राप्त होते असे शास्त्रात सांगितले गेलेले आहे. जर तुमच्या आयुष्यात अनेक समस्या असतील, वारंवार तुम्हाला काही ना काही त्रास सहन करावा लागत असेल, कधी आर्थिक समस्या असतील तर कधी मानसिक समस्या उद्भवत असतील, जर तुम्हाला सतत पैशांची अडचण जाणवत असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कोणत्या ना कोणत्या कारणाने घराच्या बाहेर जात असेल किंवा घरामध्ये सतत आजारपण असेल किंवा भांडण वादविवाद नेहमी चालू असतील, घरामध्ये नकारात्मकता असेल, अशा अनेक समस्या तुमच्यावर असतील तर तुम्हाला वास्तुदोष, पितृदोष यासारखे त्रास असू शकतात. आणि घरातील हे त्रास दूर करण्यासाठी असे काही महत्त्वाच्या तिथीवर उपाय केल्यास निश्चितच त्याचा तुम्हाला चांगल्या प्रकारे प्रभाव पाहायला मिळेल. आणि उद्या हा शुभ योग जुळून आलेला आहे. पुष्य याचा अर्थ असा आहे पोषण करणारा, शक्ती देणारा, ऊर्जा देणारा. पुष्य नक्षत्राचे आधीचे नाव तिष्य असे आहे. त्याचा अर्थ शुभ, सुंदर आणि सुखसंपदा देणारा. म्हणजे तुमच्या सर्व अडचणी दूर करण्यासाठी हा अत्यंत शुभ योग आहे. या दिवशी तुम्ही काही उपाय आवर्जून करावे. पुष्य नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी मानले जाते. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी शुभ योगात घराच्या मुख्य प्रवेशद्वारावर स्वस्तिक चिन्ह आवर्जून लावावे. असे केल्याने माता लक्ष्मी घरात वास करते असे देखील मानले जाते. तसेच या दिवशी सकाळी आणि तिन्ही सांजेला देवी लक्ष्मीसमोर एक तुपाचा दिवा आवर्जून लावावा. हे देखील अत्यंत शुभ मानले जाते. पुष्य नक्षत्राला सर्व नक्षत्रांचा राजा म्हटले जाते. म्हणून या दिवशी देवाची पूजा अर्चा केल्याने व्यक्तीला जीवनात प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होते. गुरुपुष्यामृत योग फार महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी हाती घेतलेल्या कामांमध्ये यश मिळण्यासाठी आपल्याला कुलदेवीची मनोभावे पूजा करणे खूप शुभ फलदायी असते.
गुरुपुष्यामृत योगावर पूजा, मंत्र, तंत्र, जप, साधना करण्याला उत्तम महत्त्व आहे. या दिवशी गुरुमंत्र व देवाचे नामस्मरण अशी जास्तीत जास्त सेवा केल्यास आपल्याला गुरूंचा, देवांचा आशीर्वाद प्राप्त होतो, कुलदेवीचा आशीर्वाद प्राप्त होतो आणि यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात कधीही कोणत्याही अडचणींना सामोरे जावे लागत नाही. सेवा, मंत्र, जप, साधना करण्यासोबतच आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला उद्या सकाळी लवकर उठायचे आहे.
तुम्ही सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावर हा उपाय केला तर उत्तम ठरेल, परंतु ज्यांना शक्य नाही त्यांनी जेव्हा आंघोळ करणार असाल त्यावेळेस आंघोळीच्या पाण्यामध्ये या दोन वस्तू टाकायच्या आहेत. आपल्या शास्त्रामध्ये या शुभ योगावर पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्याला विशेष महत्त्व आहे आणि यावेळेस पितृपक्षात गुरुपुष्यामृत योग आल्यामुळे तुम्हाला पवित्र नद्यांमध्ये स्नान करणे खूप महत्त्व मानले जाते, कारण पक्ष पंधरवाड्यामध्ये देखील या स्नानाला खूप महत्त्व आहे. प्रत्येकालाच असे करणे शक्य होत नाही, म्हणूनच घरी तुम्हाला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे, त्यासोबतच तुम्हाला एक तुळशीचे पान टाकायचे आहे आणि त्यासोबतच थोडेसे गंगाजल टाकायचे आहे. आणि अजून एक विशेष म्हणजे पितृपक्ष पंधरवाडा चालू असल्यामुळे तुम्हाला थोडेसे काळे तीळ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहेत. हे सर्व साहित्य आवर्जून आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका, कारण तुळस ही माता लक्ष्मीचं प्रतीक असल्यामुळे आपल्या आयुष्यातील सर्व समस्या दूर होतील, लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करेल. त्यासोबतच नजरबाधा, नजरदोष दूर करण्यासाठी देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. गंगाजल पाण्यात टाकल्याने पवित्र नद्यांमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ प्राप्त होते. त्यासोबतच काळे तीळ टाकल्यामुळे सर्व नकारात्मकता दूर होते, दारिद्र्यता देखील दूर होते. हळद देखील माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे आणि उद्या गुरुवार आहे आणि गुरुवारच्या दिवशी देखील पिवळ्या रंगाच्या गोष्टी वापर केल्याने तुमच्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होत असतो, कारण माता लक्ष्मी समवेत गुरुग्रहाचा देखील आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होतो. त्यामुळे आवर्जून या चारही गोष्टी तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये टाका. जर या नसतील तर यापैकी एक टाकली तरीही चालेल, परंतु आवर्जून हे काम करा. यामुळे तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होतील, तुमच्यावरील सर्व संकटे, अडचणी, विघ्न दूर होतील आणि माता लक्ष्मीचे तुम्हाला आशीर्वाद प्राप्त होतील. यानंतर तुम्हाला माता लक्ष्मीची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. घरात देवघरातील देवांची विधिवत पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर माता लक्ष्मी, भगवान विष्णू यांची पूजा करून त्यांना नैवेद्य अर्पण करायचा आहे, आरती करायची आहे आणि त्यांच्यासमोर एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्याला हळद कुंकू वाहून नमस्कार करायचा आहे. माता लक्ष्मीला सुंदर आयुष्यासाठी प्रार्थना करायची आहे, सर्व अडचणी दूर होण्यासाठी प्रार्थना करायची आहे. तर या पद्धतीने अत्यंत साधा, सोपा आणि प्रभावी उपाय तुम्ही उद्याच्या दिवशी सकाळी आवर्जून करा. माहिती आवडली असेल तर लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.